आणि त्याचबरोबर त्यांनी तुम्हाला एक ऑफरही दिली की स्वीकृत सदस्य म्हणून तुमची जिल्हा परिषदेवरती वर्णी लावण्यात येईल, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
मला स्वीकृत जाण्याची गरज नाही. मी 100% मेन दरवाजातूनच आत जाणार. आता त्यांनी तो अगोदर विचार करायला हवा होता की स्वीकृतच द्यायचं तर ज्येष्ठ मामा होते त्यांना द्यायला पाहिजे होतं. मला काही स्वीकृत देण्याची गरज नाही. त्यांना आता ह्या वयात आता त्यांना दारोदार फिरवत आहेत, त्यापेक्षा ज्येष्ठ होते त्यांना तिकडे दिलं पाहिजे होतं. मी ही लढाई लढलो असतो, मी तरुण आहे, मी लोकांपर्यंत पोचलो असतो. ही धावपळ त्यांना उगाच आता ह्या वयात करायला लावली आहे. त्यामुळे लोकच कोणाला स्वीकृत द्यायचं नाही, कोणाला काय करायचं ते ठरवतील. कारण स्वीकृत देण्याची मला गरजच लागणार नाही. माझा 100% विजय पक्का आहे. म्हणून आता बघितलं तर आता त्यांची लढाई सगळी पैशाने चालू झाली आहे. आता बघितलं तुम्हाला तर लक्षात येईल की ते आता घसरलेत सगळे. त्यांच्या लक्षात आलं की आता ही लढाई आपण हरतोय. तेव्हा शेवटचा त्यांचा आत्ता जो हे आहे तो आता पैशावर आहे. पण लोकांनी पैसे देऊनसुद्धा लढाई जिंकता येत नाही हे कणकवलीच्या इलेक्शनला दाखवलं आहे. त्याच्यामुळे पैशाने लढाई ते जिंकू शकत नाही. 100% लोकांच्या मतावर आणि लोकांच्या पाठिंब्यावर ही मी इलेक्शन 100% जिंकणार.
फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघातील मतदारांना तुम्ही यावेळी काय आवाहन कराल?
मी 100% मी जे 37 वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतो आहे, कुठच्याही वादळ वाऱ्याला न घाबरता इतक्या वर्ष मी ठामपणे भारतीय जनता पार्टीचं काम करतो आहे. काय बरं वाईट, मी सरपंच होतो, उपसरपंच होतो, भारतीय जनता पार्टीच्या बऱ्याच पदांवरती मी काम केलं आहे. सामाजिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात काम करतेवेळी मी बरीच जेवढे जेवढी माझ्या माझ्या ह्याने जमली तेवढी कामं लोकांची वैयक्तिक केली आहे, आरोग्यसेवेत केली आहे. बरीच कामं ह्या जिल्हा परिषद क्षेत्रात मी केली आहेत. त्यामुळे लोकांना माहिती आहे काम करणारा कार्यकर्ता, त्याच्यामुळे 100% लोकांची पसंती ही माझ्याकडे आहे. आणि जिल्हा परिषदसारख्या ठिकाणी उमेदवार कुठच्या पद्धतीचा गेला पाहिजे हे लोक स्वतःहून बोलून दाखवत आहेत. त्याच्यामुळे उमेदवार म्हणून सुद्धा लोकांची 100% माझ्या मागे हे आहे. आणि मायबाप जनता आहे शेवटी, पैसे किती जरी वाटले तरी मायबाप जनता आहे आणि मायबाप जनता 100% माझ्याबरोबर आहे.